Preview. Sakoli तालुक्यातील ग्रामीण भागात असलेले शेतकरी वीज पुरवठ्यापासून अतिशय त्रस्त असल्यामुळे त्यांना नियमित विद्युत पुरवठा न झाल्याने तसेच वीज खंडित असल्यामुळे ग्रामीण भागातील शेतकरी अतिशय त्रासलेले आहेत. शीतकालीन नागपूर अधिवेशनात मुख्यमंत्रीद्वारा सर्व शेतकऱ्यांना 8 तास वीज पुरवठा करण्यात येईल असे प्रतिपादन व घोषणा केले होते, परंतु तालुक्यात फक्त 4 तास वीज पुरवठा केला जातो. तसेच विजेचे वाढलेले दर कमी करणे, वीज पुरवठा नियमित व सुरळीतपणे चालवणे, 8 तास वीज पुरवठा करणे, विजेची डिमांड रक्कम भरल्यास मीटर त्वरित लावणे अशा अनेक मागण्यांचा तोडगा काढण्यासाठी साकोली काँग्रेस कमिटीद्वारा महाराष्ट्र विद्युत मंडळ विभागीय कार्यालय साकोलीवर भव्य मोर्चाचे आयोजन करण्यात आले. काँग्रेस कार्यकर्त्यांनी भव्य मोर्चात शासनाविरुद्ध तसेच वीज पुरवठा कंपनीविरुद्ध घोषणाबाजी केली. मोठ्या संख्येने काँग्रेस कार्यकर्ते मोर्चात सामील झाले. काँग्रेस कार्यकर्त्यांच्या शिष्टमंडळाने विद्युत विभागाच्या अधिकाऱ्यांशी चर्चा करून लवकरात लवकर मागण्या पूर्ण कराव्या अशी हमी घेतली.
ठाकूर साहेब आमचे करत आहेत. मी सर्वांना विनंती करतो की शेतकऱ्यांनी जोरदार नारे लावे. आदरणीय समाज कल्याण सभापती मदनजी रामटेके साहेब यांच्या नेतृत्वामध्ये, आपल्या सर्वांच्या नेतृत्वामध्ये शेतकऱ्यांचा मोर्चा निघालेला आहे. शेतकरी संघटनेचा, शेतकरी संघटनेचा या मोर्चाचे नेतृत्व अजयजी तुंबुर्णे शेतकऱ्यांचे नेते आहेत आपल्या भागातले, त्यांचं सुद्धा या ठिकाणी आपल्याला नेतृत्व मिळत आहे. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस समिती अध्यक्ष आमचे सर्वांचे लाडके नेता आदरणीय नानाभाऊजी पटोले साहेब यांच्या मार्गदर्शनामध्ये, त्यांच्या निर्देशामध्ये आपण शेतकऱ्यांना न्याय हा मोर्चा काढलेला आहे. मी या ठिकाणी सर्वांना विनंती करतो की जोरदार नारे द्या. शेतकऱ्यांना मरतच नाही, शेतकऱ्यांना मरतच नाही, शेतकऱ्यांना मरतच नाही, शेतकऱ्यांना मरतच नाही. काँग्रेस पक्षाचा, काँग्रेस पक्षाचा.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.